खालती काजूक जाऊया आणि घराक जाऊया डायरेक्ट. आणि मग आपण कोकम काढूक जाऊया, म्हणजे रतांबे काढूक जाऊया. कोकम
खडकार सुको होय.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज इले आमच्या आंब्याच्या बागेत आंबे बघू. तर आमचे आंबे अजून काय पिकाक चालू होत नाहीत, पण आई बोलली जरा जाण लक्ष टाकून ये, कारण आंबे कोण कोण घेऊन जातात पडले वगैरे ते पिकलेले, पण अजून काय पिकाक चालू होत नाहीत, त्यामुळे अजून कोण येत नाही. तर मी तुमका आमचे आंबे दाखवतोय. आमच्याकडे केसरचे आंबे आहेत माका माहीत आहे, आणि एक अजून आंबो हा तो माका कसलो हा तो माहीत नाही, तर मी तो तुमका दाखवतोय आणि तो कसलो हा तो तुम्ही माका कमेंट करून सांगा. आणि एक हापूसचा झाड हा, त्याचे पण अजून पिकाक चालू होत नाहीत, ते पण तुमका दाखवतोय. चला, हे बघा, हे केसरचे आंबे आहेत, पिवळे झाले आहेत पण हे पिकलेले आंबे नाही आहेत, त्यांका कलर इलो फक्त. आणि छोटे आहेत खूप, वाटता पिकल्यासारखं पण पिकाक नाही हा. हे बघा, आणि किती खाली लागले ते बघा, आणि थोडेच लागले आहेत, मोजके आंबे, कमी आहेत यावर्षी आंबे. हे बघा, तुमका मी दुसरो आंबो हा तो पण दाखवते, कसलो हा तो बघूया जा. माका त्याचं नाव माहीत नाही, पण गेल्या वर्षी कोणतरी माका सांगत होतो रत्नागिरी आहे म्हणा, जरा चांगलो आहे, त्याची टेस्ट पण खूप गोड आहे. इकडे एक कलम हा आणि या साईडीक आहेत बाकीची कलमा. हे बघा, अजून लहान आहेत आंबे खूप. हे बघा, ह्योच तो आंबो. आता ह्याचं नाव काय आता माका माहीत नाही, तुमका कोणाक नाव माहीत आहे तर कमेंट करून सांगा. किती क्लिअर दिसता बघा आंबो, ओळखा कोणाक जर माहीत असत तर. आणि हेका पण थोडेच आंबे लागले, ताई काढून घेऊन गेला थोडे लागलेले ते. आणि हेका ना असा होता, गेल्या वर्षी पण आंब्यांका भरपूर असं झालेला. आणि मोठो होता आंबो, ह्यो छोटो आता. ह्यो एक पिवळो झालो आंबो, काढून बघूया पिकलो हा काय. या आंब्याक पण आंबे लागले, त्यांना साधारण 100 एक आंबे लागले तसं वाटतं माका. बघूया काढल्यावर कळतेला. आपण ह्यो एक आंबो काढून बघूया, पिवळो झालो हा तो. ह्यो बघा, ह्यो आंबो असो खाली पडलेलो, काहीतरी त्याका बोलतात ना, ओवळान पडलेलो आंबो, तो मी मारले ह्या पिक्या आंब्यार. त्याच्यासोबत पडलो कच्चो आंबो, तो पण खराब झालेलो हा वाटता इकडून, पण आपण घराक नेऊन कापून बघूया. नको, खराबच झालो, फेकून देऊया. आणि तो आंबो पडाकच नाही, त्याच्या बाजूचा आंबो पडलो, परत मारूया.
पडलो. पिकाक नाही, कच्चा खराब झालो. उगाच काढले. असो, घरात घेऊन जाऊया. आणि इकडे छोटे छोटे आंबे असत. एक छोट्या आंब्याचं झाड आहे, त्याचे आंबे पिकतात वाटतं. होय, या आंब्याचे आंबे पिकले आहेत. हे बघा, जाऊया खालते, तुमका हापूसचा आंबो होतो दाखवते. आणि काजूची कलमत सगळी आमची. कसलं भारी दिसता ना. कलम पुढच्या वर्षी लागते, यंदा खय खय लागलेली थोडी. हे बघा काजू. तिकडे जाऊया, हापूसचा आंबो दाखवते तुमका मी. चार्जिंग संपली आहे, फोन स्विच ऑफ होतलो. ह्या हापूसच्या आंब्याचं झाड आहे आणि ह्याचे पण काय पिकनत नाही अजून आंबे. हे बघा, वाव, जून झालो, कलर इलो मस्त. ह्या हापूसचा आंबो, ह्याका पण यंदा थोडेच लागले, 20-30 आंबे लागलेत कदाचित. जाऊया खालती, काजूत जाऊया आणि घरात जाऊया डायरेक्ट. आणि मग आपण कोकम काढूक जाऊया, म्हणजे रतांबे काढूक जाऊया. कोकम सोलांचा फळ रतांबे. हे बघा, काजूच्या झाडाक आता काही दिसणार नाही काजूवर, पण ही काजू अशी आहे की काजू संपल्यावर परत त्याका मोहर येतात आणि परत ना फका येतात. खय खय इली आहेत तुमका दाखवते. हे बघा, हय इली आहेत. काजू असंच पडलेले, आईक सांगा बाबा खय खय पडले आहेत म्हणा. जाऊया घराकडे. बघा. आणि फणसाचे फणस पण पिकतात. त्या दिवशी पप्पा घेऊन गेलेले फणस, दाखवते फणस. म्हणजे आमच्या शेतात काय काय आहे बघा. फणसाचं झाड आहे, काप्या फणसाचं, आणि किती फणस लागले आहेत बघा. वाजते ना नाही पिकलेल्या फणसाचं, पण त्या दिवशी पप्पा घेऊन गेलेले पिकं फणस आणि भाजी पण केलेलो आम्ही त्या दिवशी फणसाची. घरात जाऊया. आणि खालच्या बावड्यांचं पाणी पण आट दिला. पंप आहे का शेताक पाणी लायतो होती ही बावडी आहे खालती. एक, दोन, आमच्या शेतात तीन बावडे आहेत, बरोबर तीन बावड्यांचं पाणी आम्ही शेताक पुरवतो. तुमका दाखवते.
ऊन खूप लागता, 11 वाजाक नाहीत तरी पण. ह्याचा आटला पाणी, चिखल रवलो खाली. डुरके डुरके, बावडे म्हणजे बावडे नाही. हे बघा, त्या माझा घर दिसता, तिकडे व्हाईट घर दिसता त्या हर्षूंचा घर आहे, ह्या मधला आमचा, आणि समोर दिसता तर मल्हारांचा घर आहे. व्ह्यू बघा कसलं भारी दिसता, मस्त एकदम. आणि यासाठी माझ्या काकाची घरं दिसतात ती. व्ह्यू एकदम मस्त दिसता फोनमध्ये आणि समोर पण. जाऊया घराकडे. सगळीकडे हिरव्या हिरव्या गार दिसता एकदम मस्त. आणि दुपारचं इकडे ना जास्त गरम पण होत नाही, कारण गरम वारा सुटलेला असता पूर्णपणे, त्यामुळे गरमी एवढी भासत नाही. कोणाक येऊचं आहे तर आमच्याकडे येऊ शकताय मे महिन्यात. मे महिना चालूच हा, सुट्टीत कोण पण येऊचं असत तर येवा आमच्याकडे, गरमी अजिबात नाही होणार. ह्या माझा घर हा दिसता आता. जाऊया घराकडे पटपट. आणि पवाडा पण आमचा आता काढूचा, पवाड्यातला सगळा संप दिला, त्यामुळे आता ढाका वगैरे काढून कोपरे साफ करूचे आहेत. मिरचे पिकलेत, पडाक जाता माका. ह्या असा माझा घर पाठच्या साईडने, बॅक साईड. मग अशी फोनची चार्जिंग संप होती म्हणून मी फोन चार्जिंगेक लावलेलं आहे. आणि तोपर्यंत माझी सगळी कामं वगैरे झाली आहेत आणि मी मस्त अंघोळ वगैरे करून आता जाते रतांबे काढू. तर आमचे रतांबे काय नाही असत, ते आमच्या बाजूच्या काकीचे रतांबे असत, तर तिका विचारूया रतांबे आपल्याक देता का, आणि जाऊन रतांबे घेऊन येऊया. आईन तोपर्यंत रेडे वगैरे बांधले ना. मी ते येतं रतांबे काकीचे असं ते चारच आणूचे. चल चल चप्पल घाल. आई नाही बोलता. खंय जातं? आई येणार नाही, कपडे काढू गेली आहे दांडियावरचे. जाऊया चला, चप्पल देते, चल पटकन जाऊन येऊया. आईक घेऊन जाऊया आपण. आई तयार केलंय योग. मी नाही मी नाही करते करते आई लिया.
थांब गो.
आता चष्मा लावचा हिमरात ऊन लागता. जाऊया, ते विचारतले हा काकीचे रतांबे.
काय रता मी काय इकत ह्याका नेवच.
अगे माका 4-5 खूप झाले, 4-5च आहे, ऊन लागता.
चार पाच काय विचारू का व्हाय. नाही तर आमचं तिसरो.
पांड्या का
दुपारची तरी घातल्या कलमाती.
कलमत नाही हा, तर आपल्या घराकडे काजी खाली घातल्या ना.
नको त्या टायमाक नको त्या डाग घालता बरं. काजी मुळाक योग होतं काजी गावना.
होते. आणि कलमांच्या बुडी पडलेत ना ते लाल झाले.
कलमान बुडी का कलमा लागलेली.
खै खै लागलेली ना, 3-4 3-4.
झाड वय ते लाल झालं ते. थोड्या हारात आम्ही शिस्त होती बाबांकडे. पहिले पहिले दोन चार.
पहिले मोठे आंबे ते वर विकले त्यांच्या शेतावर, भारी ना.
आंबे बघतोय की तुझे खडे पिकले होते त्यांका भारी हा, वर चढले का डायरेक्ट हाताक आंबे भेटतले.
यंदा खूप लागला भैया.
हे बघा, हे हर्षूंचं जुना घर होता, आता पाडले नाही मातीचं घर आणि यासाठी त्यांचं नवीन घर आहे. वाडो हा त्यांचे.
हो हे आशीर्वाद ना वाडो कितके रुजलेले ते बघ लायलेले नाही असतले रुपयाला रुजात घालूक रुपयाला असतले भर घालता नाही असते म्हणजे काढू होय ते आधी
काय आपण रतांबे बघूया यासाठी घत काय, यासाठीच रतांबो लागतच नाही.
काढू होय म्हातारा करीत राहा याची नाही घातला.
रतांबेचं झाड आमका गावला आणि भ्यात घेऊन इलो आम्ही काढू. खडे होत रतांबे वर होत
रतांब्याचे रोप कितके
त्यांच्या गत ती बघ कसली पिकली हा.
चल एक ते दोन पडली एक पडली
ये काढ. अगं मी मग त्या ह्याच्यावर चढणं असते, ती या नको म्हणा अंगलं थोबडा खाली पडत रवाने. लांब काठी आणते थांब.
आणखी काठी एक घे चल खूप झालो.
असं पण मी थांब ना, अशी काय करतो माझी लाडाची आई.
दोन गावले. हे घोस बघ कसले लागलो ते आमच्या वैल्या घराकडे गेलं असतं झाला.
ती वर मोठी असा दे.
तिचं गाव ना असतं म्हातारे
काकीन आमका काठी दिल्या ना, भ्यात टाकून दिल्या नाही.
काढूक नाही की ते वहिनी घरी तर जाई झाली
होय गे
निवाटलं गे निवाटलं
ये रतांबी टाकी तू पेचून तिची.
तिका टाइम नसलं चल मारायला कोयती रवा ते थंयचाच नाही
मोठ्या डॅक घाल नको कोयती, बारक्या डॅक घालणी हलो.
याल काटावर
कसा वाटता तुका? गरम झाला?
चल खूप झालं कोयती रवा आता बाई आधी. चल पाऊस येलो सोला सुकाची ना आता खडकार सुको होय.
काटे आहेत म्हणजे.
चल चल ये बाई योगा पप्पाक मगे लावक सांग
अगे बाव लावलो
लायला तो एकच रोप जगलो कोणतरी बाबडी नेऊन तरी खातीत सध्या आंबे खातात नेऊन तसे.
तुका जार गावलेले मगे.
ह्यो तर बघ एकच आता अजून.
हे बघा एवढे सारे रतांबे भेटलेत आपल्या, माका थोडेच होते चार, आईन काढून दिले. हा चादरीवाला नेलो. कोकम वगैरे काढून झाली आहेत. आता मी जरा कच्चे आंबे काढू आमच्या पत्र्यावर चढते, तुमका दाखवते. हे बघा, हे पत्र्यावर आमचे आंबे लागले आहेत सगळे, खाली इले हाताक भेटणारे. चार कच्चे आंबे काढूचे आहेत माका, म्हणून मी वर इले. काढूया आणि घेऊन जाऊया. हाताक भेटते सगळे आंबे. आणि हे बघा, पत्र्यावर पण पडले सगळे. पडलेत म्हणजे खाली इलेत ते लागान. हे बघा, एकदम हाताक भेटतात आंबे. वर खूप लागले आहेत. हे बघा, पिकलेलं पण भेटलो. वाव, मस्त पिको आंबो ह्यो. अजून बघूया भेटता का पिको आंबो. आपली गाडी खाली लावलेली आहे. गरम खूप होता वर. एकच वाटतं. अरे बापरे, डीग गवलो सगळं त्याचं. हा हा हा, वास मस्त आंब्याक. कच्चे काढूया, पिके काही दिसणार नाही. दोन ते दोन कच्चे काढून घेऊन जातले. कच्चे होते अजून. पिकाक नाही अजून हवे तसे आंबे. एकच खेप भेटलो पिकलेलो, बस झाले दोन. डिंका खूप आंब्यांका. हे बघा, फुला बघा कसली भारी वाटतात. समोर फुलली आहेत ती घराच्या. हे बघा, डिंक लागलो पूर्ण हाताक. आंबो पिको खाऊन बघूया. डीक खूप आंबे. हे बघा, मस्त आंबो. चवीक ते एकदम गोड आहे आमचो आंबो. हा मस्त, खूप भारी. कसलो पिकलो बघा. बाहेरून जरी हिरवो दिसलो तरी आतून मस्त गोड. फुला एकदम मस्त दिसतात आणि ढग बघा कसले भारी दिसतात ते. आणि आमच्या माळीवरसून असं दिसतं सगळं समोर. मोठं डोंगर हा घराच्या समोर आणि वर काकाची आणि घरात. आणि वरून जी शेती दिसता पूर्ण ती आमची आहे, काकाची आणि आमची.
बस झालो माका आंबो. आईक देऊया थोडं. फुला दाखवते कशी दिसतात ती सांगा. हे बघा दारासमोरची फुला कशी वाटतात, एकदम भारी वाटतात फुल्यावर. उन्हात जाऊचा म्हणजे जीवार येता माझ्या, पत्र्यावर चलते मी. आणि असं आमच्या माळीयर घर. ही ही विंडो दिसता ती भैयाची रूम आहे, त्याच्या पहिले माझी रूम आहे. कसं वाटतं वरून बघा. पाय भाजले, जाऊया. ह्यांच्या घराकडे जेवण ह्यांच्या टीव्हीवर मी माझं ब्लॉग बघतले. आता ॲड चालू आहे पाठीमागे.
New and exclusive
3, 2 आणि 1 आता लागतो बघा.
hottest offers and get free gifts with orders
तुमका पण दाखवते टीव्हीवर मी कसं दिसते आता. आम्ही सगळी जण फिराक गेलेलो, तो ब्लॉग चालू आहे.
माझ्या नवीन व्हिडिओ तुमचा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही भावंड सगळे एकत्र येलो, त्यामुळे फिराक जातो. तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि पाठीमागे माझे भाऊ असतात, काकाची चेडवा असतात आणि आमची गावी गेला ह्याचा ती गाडी दाखव, कारण नवीन गाडी घेतलेली आहे.
आवाज पण खूप मोठा येता टीव्हीवर, भारीच वाटतं एकदम बघू.
ती चावी काढून.
आणि ह्याच्याकडे काय नाही, ह्यो बेरोजगार माणूस आहे.
बेरोजगार माणूस बरोबर.
आता आमचे पण पैसे नाही लावायचे.
चला घरात.
बघितलं, याचे करतात गोव्यात. येताले ते. काय गांजा गांजा आहे काय? गांजा चला पुढे चला. मस्त वातावरण आहे, आमच्या इकडे बाहेर असतं, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण इकडे असं ठरवलं.
आता मी खाऊ पण घेतलेलं आहे माझ्यासाठी आणि या साईड ब्लॉग बघते.
आता आम्ही फिरायला जाणार असतो बाहेर. काय करतो तडे? काय करता तडे? बाबू लोकांचं काय उचलशी
हे बघा, मस्त वाटतं टीव्हीवर बघू, किती मोठा दिसता बघा सगळा.
भाट्याक जरा जास्त कचरा पेटीच्या बावल्याच मारता.
एवढाच काम असतं. व्हॉट्सअपला ऑर्डर दिले असले तर ते फक्त लिहून ठेवचे असतात. पॅकिंगचा वगैरे पण कधी कधी करूचा लागतं, नाहीतर ते ओमकार बाबू वगैरेच करतात. तर आता मी ते ना आता मला ऑर्डर्स लिहून काढूचे आहेत, तर मी पटपट ऑर्डर लिहून काढते.